सांगलीमध्ये सांगली शिक्षण संस्थेचा 111वा वर्धापन दिन बिहारचे राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आला. यावेळी राज्यपाल बोलताना म्हणाले, सांगली शिक्षण संस्थेची कारकीर्द कशासाठी आणि का आहे याचे विवेचन करण्यात आले. या गोष्टीचे कौतुक आहे. त्याचबरोबर एखाद्या विचाराने भागलेले माणसं एकत्र येऊन सातत्याने एवढी वर्ष काम करतात हे खरोखरच कौतुकास्पद आहे. त्याच्यापासून शिकायचे असते. तसेच सांगली शिक्षण संस्था 100 वर्ष टिकवणे म्हणजे समाजाला विशिष्ट हेतूने काहीतरी देण्यासाठी या हेतूनं धडपडत असते. यावेळी राज्यपाल आर्लेकर बोलत होते. यावेळी सांगली शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि सांगली शिक्षण संस्थेची कारकीर्द काय आहे, कशी आहे आणि नेमकी कशासाठी आहे, कशासाठी अस्तित्व आहे या संस्थेचं, याचं सुंदर विवेचन गोसावीजीने आपल्या सगळ्यांच्या समोर केलेलं आहे. तुम्हाला हे नवीन नसेलच, पण मला हे याचं अप्रूप वाटलं. एखाद्या विचाराने भारलेली माणसं एकत्र येऊन सातत्याने एवढी वर्ष काम करतात, हा खरोखरच कौतुकाचा विषय असतो आणि त्याच्यापासून शिकण्याचा विषय असतो. एखाद्या माणसाच्या जीवनातली 100 वर्ष झाली तर आपण त्याला ठीक आहे जगत असतो. बहिणाबाई चौधरींची जर कविता एखादी मला आठवते ती, जन्मा आले किती हेले, हेले म्हणजे बैल खानदेशी भाषेत, जन्मा आले किती हेले, पाणी वाहता मरून गेले. रहाट जे असते त्या रहाट्याला गोव्यातही नसते पण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी असतं. रहाटेतनं पाणी काढून ते शेताला पुरवणं, अशा आशयाची त्यांची ती ओळ मला आठवते. असा माणूस 100 वर्ष जगत असतो, पण एखादी संस्था 100 वर्ष राहणं, अस्तित्व राहणं केवळ, याच्यासाठी अनेक जण धडपडत असतात. आणि सांगली शिक्षण संस्था ही काय केवळ आपल्या अस्तित्वाची लढाई लढत नव्हतं किंवा लढते असंही नाहीये. समाजाला विशिष्ट हेतूने काहीतरी देण्यासाठी धडपडत असते, समाज मन घडवण्यासाठी धडपडत असते. हे काम खूप कठीण असतं, हे मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही या सगळ्या याच्यातनं गेलेले आहात आणि प्रत्यक्ष या कामात गुंतलेला आहात. आणि म्हणून तुमच्यासमोर एखादा कुठला विषय बोलावा का म्हणून मी विजयरावांना विचारत होतो, काय बोलावं.